बघा, आपण बघत आहोत इयत्ता दहावीगणित भाग 1 यामध्ये असलेलं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण. याच्यामध्ये आपण अगोदर सराव संच 1.1, 1.2 आलेख पद्धतीने समीकरण सोडवणे, 1.3 ज्यामध्ये क्रेमरच्या पद्धतीने समीकरण सोडवणे, याचे व्हिडिओ सगळे आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले असतात, त्या ठिकाणी बघून घ्यायची, कारण ते जर समजलं तर आपल्याला 1.4 चे उदाहरण सोडवता येत असतं. यामध्ये थोडासा बदल केलेला आहे, जे तुम्हाला 1.1 मध्ये असतात का तेच उदाहरण या ठिकाणी दिलेले, जास्त काहीच अवघड नाही, पण थोडासा बदल केलेला आहे. मग याच्यामध्ये बदल काय असतो तर फक्त या ठिकाणी दिलेले जे समीकरण असतात ते सरळ मांडलेले नसतात. जसं की आपण 1.1 मध्ये पाहिले x अधिक y, x वजा y अशी संख्या मांडलेली असते की नाही, इथं थोडं छेदामध्ये. तर इथं काय करायचं तुम्हाला, आता या ठिकाणी 2 छेद काय दिलं आपल्याला x, मग 2 छेद x आहे, याचा अर्थ आपण याला जर वेगळं वेगळं केलं तर कसं असेल बघा. आपण समजा दोन बाजूला जर घेतले तर इथं काय असतील 1 छेद x असेल की नाही, असं असतं. म्हणजे याच्या छेदामध्ये काहीच नाही म्हणजे किती असतो 1, म्हणजे 2 1 2 आणि खाली x 1 x अशी मांडणी असते सरळ सरळ. आणि इथं पण किती असते 3 छेद y, म्हणजे याचा अर्थ काय की 3 गुणिले 1 छेद y अशी मांडणी. तसं आपण खालचा जर विचार केला किती इथं 8 छेद x म्हणजे काय 8 गुणिले 1 छेद x, कळालं का? आणि इथं किती येतं 5 छेद y, म्हणजे याचा अर्थ काय 5 गुणिले काय असतील बरं 1 छेद y, म्हणजे इथं पण 1 छेद y, इथं पण एक नाही, इथं पण 1 छेद x आहे, इथं पण 1 छेद x आहे की नाही? म्हणजे या दोन्ही ठिकाणी काय आहे 1 छेद x आणि 1 छेद दोन्ही ठिकाणी की नाही. म्हणून आपण काय करू, या दोन्ही समीकरणामध्ये त्या दोघांच्या ठिकाणी आपण एक चल वापरू. दोन्ही समीकरणामध्ये 1 छेद x बरोबर आपण दुसरं चल घेऊ, कोणतं घेऊ समजा उदाहरणार्थ m घेऊ, आणि 1 छेद y बरोबर काय करू आपण n ठेवू, कळालं का? मग आता काय होईल बरं, 3 गुणिले काय घ्यावं लागेल आपल्याला 1 छेद y च्या ठिकाणी n घ्यायचा आणि 1 छेद x च्या ठिकाणी काय घ्यायचा m घ्यायचा, म्हणजे 2 गुणिले m काय उत्तर येईल 2m, आणि 3 गुणिले n काय उत्तर येईल असंच येईल ना.
3,
म्हणजे या ठिकाणी काय येईल तसे आता 1 छेद 1 च्या म्हणजे हे दोन जसेच तसे 1 छेद 1 च्या ठिकाणी काय ठेवायचं आपल्याला m, म्हणजे काय या ठिकाणी 2m वजा हे 3 जशाच तसे हे 1 छेद y च्या ठिकाणी काय ठेवायचं आपल्याला n, म्हणजे काय उत्तर येईल 3n बरोबर 15 जशास तसे, समीकरण नंबर 3.
2, 3,
या ठिकाणी सुद्धा 8 जशास तसे आपण 1 छेद 1 च्या ठिकाणी काय ठेवणार आता हे 5 जशास तसे म्हणजेच n बरोबर किती 77, समीकरण नंबर 4.
1, 4.
समजलं ना इथपर्यंत?
हे समीकरण कसे तयार झाले? आता आपण काय करत असतो, जे आपण 1.1 मध्ये शिकल्याप्रमाणे काय करायचं, कोणत्या तरी एका चलाचे सहगुणक समान करायचे आणि पुढचं उदाहरण सोडवायचं, म्हणजे एका चलाची किंमत काढायची. आता या ठिकाणी जर आपण या 2 ला 4 ने जर गुणलं तर दोन्ही ठिकाणी 8 हे सहगुणक समान होतील की नाही यमचा. इथं आपल्याला करा थोडी अडचण आहे, यांचा आपण समान जर करायचा असेल तर ती थोडी भानगड आहे. कशी आहे, 5 ने याला गुणवा 3 ने याला गुणवा. त्यापेक्षा आपण सरळ काय करू, पहिल्या समीकरणामध्ये या 2 ला 4 ने गुणू, म्हणजे काय होईल, दोन्ही ठिकाणी सहगुणक यमचा समान होऊन जाईल. आता आपण इथं लिहू समीकरण 3 गुणिले 4, काय समीकरण तयार होईल, 2 चौक 8, 4 त्रिक आणि 15 चौक, समीकरण नंबर 5.
8, 12, 60.
आता फक्त विचार करायचा चौथ्या आणि पाचव्या समीकरण याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर यमचा सहगुणक समान झाला आणि चिन्ह सुद्धा कसे येतं समान आहे, मग दोघांची बेरीज करायची वजाबाकी. जर सहगुणक समान असून चिन्ह जर समान असेल तर आपण काय करतो, दोन्ही समीकरणाची वजाबाकी करतो. म्हणजे आपण मोठ्या समीकरणातून लहान समीकरण वजा करू, म्हणजे समीकरण 4 मधून आपण काय करू, समीकरण 5 वजा करू.
वजा करू.
वजा करत असताना आपण काय करणार, पहिलं समीकरण जशास तसं लिहू, 8m अधिक 5n बरोबर 77. जे वजा करायचं आहे त्याच्या प्रत्येकाचे चिन्ह काय करायचे, वजाबाकी करत असताना उलट करायचे. जर धन असेल तर ऋण, ऋण असेल तर धन, परत धन असेल तर ऋण.
धन.
77 मधून 60 गेले किती राहतील, 5 आणि 12 किती उत्तर येईल, 17.
17. 17.
हे प्लस मायनस काय होतील, कॅन्सल. आता n बरोबर 17 छेद 17 उत्तर येईल, म्हणजे n ची किंमत मिळाली की नाही आपल्याला 1 मिळाली.
हो.
आता आपल्याला कशाची किंमत काढायची, m ची किंमत काढायची, बरोबर.
एम.
आता m ची किंमत आपण काढू. आता ही n ची जी किंमत आहे आपण काय करू, ही समीकरण ह्या 3 मध्ये 4 मध्ये किंवा 5 मध्ये तुम्ही ठेवू शकता. आपलं छोटं समीकरण वाटतं 3, म्हणून आपण काय करू, n बरोबर 1 हा समीकरण काय करू, 3 मध्ये ठेवू. समीकरण 3 मध्ये ठेवू. काय 3 नंबर समीकरण बघा, काय 3 नंबर समीकरण, 2m, मग 2m जशास तशी वजा 3n, n ची किंमत किती आहे 1 बरोबर किती येतं 15. आता हे 2m जशास तसे 15 जशास तसे वजा 3 1 वजा 3, पण बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन काय होतील ते प्लस होतील, बरोबर.
प्लस.
मग आता m जशास तसाच लिहू आपण, दोघांची बेरीज किती 18, 18 भागिले आपण हे 2 ठेवू, हे गुणाकारले 2 काय करू आपण भागाकारात, म्हणजे उत्तर किती, म्हणजे m ची किंमत मिळाली 9 आणि n ची किंमत मिळाली होती आपल्याला 1 इथं.
भाग. 9. 1.
पण आपल्याला m n ची किमती काढायच्यात का नाही, कारण आपल्या समीकरणातले चल कोणते येतं x आणि y, कळालं.
मग आता m कोणाच्या ठिकाणी ठेवलेलं आहे आपण? 1 छेद x बरोबर काय ठेवलेलं आपण? m. आणि 1 छेद y बरोबर काय ठेवलेलं आपण?
यन.
n. मग 1 छेद x बरोबर m ची किंमत किती आली?
9.
9. आणि 1 छेद y बरोबर n ची किंमत किती आली?
1.
1. आता जसा हा व्यस्त आहे, व्यस्त आहे म्हणजे छेदामध्ये, तसं याच्या छेदामध्ये काय असतो?
1.
मग आपण याला जर उलट केलं म्हणजे x वर 1 खाली गेला तर इथं सुद्धा 1 वरती आणि 9 खाली घ्यावं लागते की नाही आपल्याला? म्हणजे x ची किंमत किती आली? 1 छेद 9. तसंच या 1च्या खाली काहीच नाही म्हणजे किती असतो?
1.
1. तसंच त्या 1ला किती जरी उलट केलं तर 1च राहणार. म्हणजे y ची किंमत आली 1 आणि x ची किंमत आली 1 छेद 9. अशा पद्धतीने तुम्हाला हे समीकरण सोडवायचे. समजलं का? लिहून घ्या.